सर्वांच्या सुखदुःख प्रसंगी तत्परतेने धावून जाणारे आणि धार्मिक वृत्तीचे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त श्री रामांजनेय सुंदरकांड मंडळ, मालेगाव यांच्या वतीने संगीतमय सुंदरकांड पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम श्री स्वामी समर्थ केंद्र, वर्धमान नगर येथे अत्यंत भक्तिभावाने पार पडला. विशेषतः हरीश मारू हे दररोज श्री स्वामी समर्थ केंद्रात दर्शनासाठी जाणारे नित्य भक्त असल्याने त्यांच्या वाढदिवसाचे हे ठिकाण अधिकच पावन व अर्थपूर्ण ठरले. आजच्या काळात वाढदिवस म्हणजे केक कापणे, मेणबत्त्या विझवणे व हॉटेल पार्टी करणे हे सर्रास पाहायला मिळते. मात्र या सर्व गोष्टींना फाटा देत हरीश मारू यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला साजेल असा धार्मिक व आध्यात्मिक पद्धतीने हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. विशेष म्हणजे श्री रामांजनेय सुंदरकांड मंडळामार्फत 2025 मधील हा 94वा संगीतमय सुंदरकांड पाठ होता. पठणाच्या सुरेल सुरांनी वातावरण भक्तिमय झाले होते. अनेक भक्तगणांनी उपस्थित राहून हरीश मारू यांच्यावर आपले प्रेम व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व मंडळ सदस्यांचे व परिवार यांचे आभार मानण्यात आले. ईश्वर कृपेने हरीश मारू यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि सेवा करण्याची ऊर्जा लाभो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
आमचे परम मित्र, रामांजनेय सुंदरकांड मंडळाला कायम साथ देणारे हितेशी हरीश भाऊ मारू यांचा आज 65वा वाढदिवस. योगायोगाने मला वाटतं एक 15 ते 20 वर्षानंतर ते आज वाढदिवसाला मालेगाव थांबले, नाही तर ते तिरुपती बालाजीला असतात दरवेळेस. मग आम्ही विचार केला बा, इकडं तिकडं हॉटेलमध्ये पार्ट्या करण्यापेक्षा सुंदरकांडचं पठण एक सामूहिक 5, 50, 100 लोक जेवढे जमतील तेवढे लोक मिळून आपण तो पाठ करूया आणि त्यांना एक चांगल्या, त्यांचं आयुष्य एक चांगलं जावं, निरोगी राहावं अशी एक देवाला प्रार्थना करूया म्हणून एक आमचा एक छोटासा प्रयत्न होता आणि आम्ही तो केला. रामांजनेय सुंदर आज आमचा 94वा पाठ आहे. 1 जानेवारी 2025 पासून 94वा पाठ आहे आमचा. आज कंटिन्यू पाठ चालू आहे आमचा.
चिंतन साजरा करण्याचा कार्यक्रम ठेवला. भाऊ यांच्या बाबतीत बोलायचं झालं, निरपेक्ष आणि प्रामाणिक पत्रकारिता करणारा माणूस, म्हणजे व्यवसाय असेल, पत्रकारिता असेल, सचोटीने आणि प्रामाणिकतेने काम करत समाजाच्या विविध प्रश्नांना वाचा फोडणारे आमचे हरीश भाऊ यांना अत्यंत निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी मी आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने, क्रांती भाऊ पाटील, जितू आबा भोसले, कैलासजी शर्मा, शरद बच्चाव, दीपक कदम सर्वांच्या वतीने, शिवजयंती उत्सव समिती, राकेश भाऊ पाटील सर्वांच्या वतीने भाऊंना दीर्घायुष्याच्या शुभकामना देतो आणि भाऊंच्या हातून समाजाची सेवा अशीच यापुढे देखील निर्हव्यापणे सुरू राहो.
चालू राहो असे या ठिकाणी भावना अभिषेक चिंतनानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
समाजामध्ये एक आरसा रूपाने पत्रकार, एक निर्भीड पत्रकार रूपात त्यांनी आज निर्भीडपणे काम बघितलं आहे असे हरीशजी मारू सर. खऱ्या अर्थाने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला लाभलेलं ते एक हिराच आहे आणि त्यांच्या माध्यमातून प्रबंधभूमी महाराष्ट्रची दिवसेंदिवस उत्तरोत्तर प्रगतीच होत आहे. खऱ्या अर्थाने आज त्यांचा वाढदिवस, परंतु गेल्या 2 ते 3 महिन्यांपूर्वी मोठं संकट त्यांच्यावरती ओढावलं होतं. मोठ्या आजाराला ते सामोरे गेले आणि 4 ब्लॉकेज असताना खऱ्या अर्थाने आज ते आपल्यामध्ये एक भक्कम असे उभे आहे. ही ईश्वराची देण आहे. चांगल्या माणसाला ईश्वर नक्कीच पाठीशी, चांगल्या माणसाच्या पाठीशी उभं राहत असतो. खऱ्या अर्थाने हरीश मारू सरांचं केलेलं कार्य आणि त्यांनी केलेली निस्वार्थ भावनेने जे कार्य आहे त्या बळावरती आज खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या संकटातून ते बाहेर निघाले आहे आणि हा वाढदिवस खऱ्या अर्थाने त्यांच्या संपूर्ण मित्र परिवारासाठी, आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे आणि त्या दिवसाचे औचित्य साधून एक धार्मिक भक्तिभावाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. याबद्दल सर्वांचे मी एक कौतुक करतो आणि ज्या पद्धतीने आपल्या या मंडळाने हा कार्यक्रम सादर केला, नक्कीच हा कार्यक्रम मी दुसरी वेळेस अनुभवला, परंतु असे कार्यक्रम आमच्या ग्रामीण भागात होत नाही. परंतु ज्या पद्धतीने आपल्या या मंडळामार्फत शहरामध्ये कार्यक्रम होत आहेत, नक्कीच कौतुकास्पद आहेत. आपल्याला मी एक विनंती करू इच्छितो की ग्रामीण भागात देखील अशा कार्यक्रमांचं आयोजन करून यांची जनजागृती झाली पाहिजे, अशी इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त करतो. मारू सरांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुळजाभवानी आपल्याला उदंड आयुष्य देवो या ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आपल्या हातून अशीच निरंतर समाजसेवा होत राहो हे देखील शुभेच्छा देतो. आणि संपूर्ण ज्या विविध संघटनांनी या ठिकाणी येऊन त्यांना वाढदिवस शुभेच्छा दिल्या त्यांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि इथे संपतो. धन्यवाद.
अँजिओप्लास्टी झाल्यामुळे मी थोडा उशीर केला जायला, तर त्याचा नेमका बद्री काळेजी यांनी म्हणे की तुम्ही पहिल्यांदा मालेगावला वाढदिवसाला आहात आणि त्यांच्या मनात एक अतिशय सुंदर कल्पना जी मी म्हणतो याचं अनुकरण सगळ्यांनी करायला पाहिजे. की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी परमेश्वराचं नाव आपण आणि आपल्या परिवारासहित आपले मित्रमंडळी आणि सगळ्यांनी घ्यावं आणि एका वेळेला सुंदरकांडचं एवढ्या मोठ्या प्रमाणात एक उच्चारण होणं हे नक्कीच आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी आणि आपल्या परिवारासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि सुंदरकांड हे आपलं जीवन सुंदर बनवतं आणि जसं जीवन आपलं सुंदर बनवतं, आपला देश सुंदर बनवतो, आपला परमेश्वर आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभा राहतो, आपल्याला कुठलेही संकट येऊ देत त्या संकटातून वाचवतो. असं एक सुंदरकांड आहे. याचं पठण प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाला केलं पाहिजे. मी सगळ्यात अगोदर आपल्या सर्वांसहित
बजरंग काळे आणि त्यांचं हे जे सत्संग मंडळ आहे, जे सुंदरकांड मंडळ आहे, रामानुज सुंदरकांड मंडळ येथे आलेले या सगळ्यांचे मी परमेश्वरात मनपूर्वक मी आभार मानतो आणि परमेश्वराला प्रार्थना करतो, त्या सर्वांना खूप सुख समृद्धी, सुयश, सुकीर्ती, निरोगी आणि दीर्घायुष्य देवो आणि अशीच सुंदरकांड. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. याच्यापेक्षा अजून जास्त काय पाहिजे आपल्याला? इतके मनापासून प्रेम करणारे आज आमचे प्रबंधभूमीचे मुख्य संपादक विशालजी गोसावी हे सलाईन, त्यांना चार सलाईन लावले, हे हॉस्पिटलला होते, पण तरी देखील या प्रेमापोटी ते आज इथे त्या अवस्थेत तब्येत बरोबर नसताना इथे हजर झाले आणि ही सगळी मंडळी हे सगळे इतकं अपार प्रेम इथे करून हे जितू पाटील माझे फोटो घेऊन त्याच्या आल्यानंतर त्यांनी इतका सुंदर व्हिडिओ बनवला की मी सुद्धा चकित झालो की एवढे कलाकार, मला लोक कलाकार म्हणतात, पण असे कलाकार आपल्या गावात आहेत याचा आज परिचय झाला. आणि अनेकांनी जे आपल्या शब्दरूपामध्ये ज्या त्यांच्या भावना व्यतीत केल्या, मांडल्या, त्या नक्कीच माझ्या हृदयाला खूप स्पर्श करून गेल्या आणि खूप बरं वाटलं. आणि असंच प्रेम आपण कायम माझ्यावर करावं, अशाच पद्धतीचं प्रेम इतरांवरही करावं, अशी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि मी थांबतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.